मंजुरी केली बका गेले लागले.
हम्म.
काय सांगा मला, वनवासाची वाडी लागली. काय आहे की बोला, काय करा?
पोलीसचे पैसे उचलून ठेवले होते. सत्तर हजार ते गेले.
लोकांजवळ उचललेले पैसे गेले म्हणजे दहा हजार रुपया. काय सांगू लय वनवास आहे मला.
ते आले कुलर मध्ये काय लावून ठेवलेले गेले साहेब. खायला आता काही नाही आता.
हम्म.
काय घेऊ?
या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीनं लोक जे आहेत ते स्थलांतर होत आहेत. अ, खरं तर यांना मदत करण्याला करण्यासाठी कोणीही इथं आलेलं नाही आणखी. ते अ, कुटुंब प्रमुख जे आहेत ते स्वतः या ठिकाणी अ, सामान उचलत आहेत. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पुरामुळं पडझड झालेली खूपच विदारक जी परिस्थिती आहे ते या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी आपण बघू शकतो हे अन्नधान्य जे आहे ते सांडलेलं आहे आणि घराची जी पडझड आहे अ, ती पडझड या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी लोक जे आहेत ते स्थलांतर होत आहेत. या ठिकाणी जे एन डी आर एफचे जे जवान आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो अक्षरशः पावसाने या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे.
अ?
आजी, काय परिस्थिती होती, कशा पद्धतीनं हे सगळं अ, दि- घडून आले?
काहीच नाही आता. पाणी येऊ लागले बाहेर असं झालंय.
हम्म, हम्म.
का हाय आता परिस्थिती?
कसं झालं होतं म्हणजे अचानक तुम्हाला कोणी सू- कोणी सूचना वगैरे दिलं नव्हतं का प्रशासन?
अचानक आले. कोणी दिलं नाही सुचण्या वगैरे.
हम्म.
दिल्यावर आम्ही कशाला राहतो त्या साहेब?
हम्म.
आम्हाला हातानं आमचं नाश करून घ्या वाटते का?
नाही की.
हा, आज बेमार झाल्या लढवू येऊ लागले आम्हाला. एक एक काय का मध्ये आता खाव काय आता? हं? आम्हाला अति ताप आला. हे कुठं ध्रा बी जागा नाही केल्या नाही. आता हे बघा, हे असलं आहे मध्ये. आता एका मध्ये जाऊन काढलो सगळं.
हम्म.
काय बी घटना झाली, चक गेलं फावून
तर आपण बघू शकतो या ठिकाणी जे सगळे अ, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या वाहून गेलेल्या आहेत.
ज्वारी.
आता उरलं सुरलं जे साहित्य आहे अ, ते अ, या ठिकाणून अ, जे नागरिक आहेत ते घेऊन जात आहेत. पण प्रशासनाचे अधिकारी मात्र या ठिकाणी दिसून येत नाहीत. या ठिकाणी आपण बघू शकतो हे जे साहित्य आहे या ठिकाणी घेऊन जात आहेत. पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे आणखी.
काय करा, काढ काढावंच लागते. खाना ते कान असं मारून टाकले, तसं मारून टाकले.
काही नाही ते रेत जमान्यात.
खानापूरला गेला.
अ, काय अ, परिस्थिती आहे?
चोऱ्या झाली त्या घरात, चोऱ्या झाल्या त्या घरात टाकायचे.
अ, किती अ, किती जण होतात कुटुंबामध्ये?
कुटुंबामध्ये स- सात होत्या.
पाच सहा होत्या.
सात जण होतात.
हो.
लेकरं वगैरे किती?
दोन
ले दोन लेकरं.
हम्म, हम्म.
हां.
काय काय नुकसान झाले आता तुमचं?
नुकसान आमचे गहू झाली, हरभरा झाला,
बक्कळ झाली, समजत झाली.
हम्म.
ज्वारी झाली, संघ गेले, काही पैसे गेले.
हम्म. हम्म.
हां. सगळं कुटुंब त्यांना संध्याकाळ अं, तीन वाजता जावं लागलं इथून.
हम्म.
हं.
तू अ, तुला काही आठवतंय का?
हा, ते तर वाहूनच गेले दोघी माया लेकीच आहे ते ना.
हिला बोल.
हा
माया लेकी आहे, त्याच्या गळ्याला पाणी आलत.
हा.
पुन्हा घरातून दोघीच हातात धरून पळतच आले इकडं, उचलून पाठीवर घालून नेलं हिला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे पाण्यामध्ये अडकले होते.
हो हा, कोणीच नाही यायला,
हो, अडकलं म्हणजे सेवाच नव्हते याला.
हा हा हा.
हं.
बाप नाही, भाऊ नाही, कोणीच नाही, दोघी माया लेकी होते का ते माय.
दोघी बहिणी आहेत. तेव्हा का ते माय
हम्म, हम्म. ते
जाण्याची पोती गेली, समजत गेली नाही बाबू.
त्या बाईत काय नाही, ते घे, त्या बाईची घ्या.
काय?
जायची का तयारी नाही, वाटायची नाही बाबू.
लढायची चेळा
आम्हाला लढायचीच भारी आली, आम्हाला काहीच नाही. म्हणजे दहा हजार गेले, मंजुरी केली, बका गेले.
हम्म.
खेळायला लागले. काय सांगा आम्हाला, वर वाटायची वाडी लागली, काय आहे ती बोला, काय तर करा.
पोलीसचे पैसे उचलून ठेवले होते.
सत्तर हजार ते गेले.
लोकांजवळ उचललेले पैसे गेले म्हणजे दहा हजार भया, काय सांगू लय वनवास आहे मला.
ते आले कुलर मध्ये काय लावून ठेवलेले गेले साहेब. खायला आता काही नाही हो का.
हम्म.
काय घेऊन खावा, सगळं भिजून गेले हो का.
बोल म्हणजे बोल की.
हं? पन्नास हजार रुपये ठेवल्या त्या सुख दुःख आहे म्हणून गेले हो का भिजून.
हा. तर या ठिकाणी आपण बघू शकतो ही परिस्थिती खूपच अ, विदारक आहे. थांबा थांबा.